पाठवले आणि आश्रमामध्ये पाठवल्याच्या नंतर म्हणले, पोरं हो चांगलं तुम्ही शिकून घरी या. पोरं शिकायला गेले खरी. गोड वाजिणारे निलेश महाराज काने आणि इकडून वैभव महाराज, असे दोन मुलं पाठवले आमच्याकडं. तसं समजू नका, तर व्हायचं गोंधळ. आणि मग सांगितलं, महाराज जे सांगतील ते ऐकायचं, महाराज बोलन ते करायचं. म्हटले काही हरकत नाही, महाराजांकडे राहायलाच आता शिकायचं म्हणले काहीतरी. महाराजांनी सांगितलं की आपण एक काम करा म्हणले. एका जणाला सांगितलं गावात जाऊन भिक्षा घेऊन यायची, पण बरजबळी काही कोणाला करायची नाही म्हणले. आणि एक जणाला सांगितलं हे जनावर घेऊन जायचे, शेतामध्ये चारून आणायचे, पण कोणाच्या बांधाला काही चोरून चारायचे नाही. आता बांध कुठे यांचेवाले? भक्ती आहे महाराज, या भक्तीचा संवाद आहे. भिक्षेला जाणारा विद्यार्थी गावात जातो, भिक्षा मागतो, अलख निरंजन भिक्षा देई. बरजबळी मागायचं नाही, कोणी तर काही गाड्या उघडीन नाही, मग करायचं काय? पूर्ण गावाला फेरी मारून झाली, मात्र गावानं काही कवड उघडलं नाही. हल्ली महाराजला पाहिलं लोक कड्या लावून लांब दिसले तेच म्हणते, अरे आलं कोणतरी घ्या कड्या लावून. आमच्याकडे बरं का, तुमच्याकडे काय आम्हाला नाही माहिती. निराश हताश झालेला विद्यार्थी आश्रमावर आलेला आहे. महाराजजी गाव में गया था लेकिन कुछ कुछ मिला ही नहीं. म्हणलं कसा गेला होता? म्हणलं असं खालच्या आळीनं वर चाळीनं निघून आलो. म्हणलं म्हणलं अरे मग अशी कशी भिक्षा मिळेल? काहीतरी गजर करत जायचं, भजन करत जायचं, बरजबळी काही करायची नाही, बरजबळी करायची नाही, पण गजर मात्र करत जायचा. कोणाचा? हा गजर काय होता महाराज, भजन काय होता? श्रीमन्नारायण नारायण टाळी टाळी.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.